नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? नयन कलाकृतीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. ही पहा आजची आपली रेसिपी आहे बेसन पीठ टाकून केलेली चमचमीत अशी खमंग अशी मेथीची भाजी. चला तर मग ही मेथीची भाजी मी कशी बनवली ते आपण पाहूयात. नमस्कार, आज बघा मी तुम्हाला बेसन पीठ टाकून मेथीची भाजी बनवून दाखवणार आहे. ही बघा, त्यासाठी मी इथे मेथी घेतली आहे, मेथीची भाजी ती चांगली स्वच्छ अशी म्हणजे नीट करून घेतली आहे, साफ करून घेतली आणि धुवून वगैरे घेतलेली आहे. आणि धुतल्यानंतर बघा एवढे एवढे देठ आपण बघा जास्त देठ नाही घ्यायचे बघा, असे घ्यायचे. आणि फुललेली मेथी वगैरे घ्यायची नाही, कोवळी मेथी घ्यायची आहे आपल्याला. आता बघा ही मेथी आपण चिरून घ्यायची आहे. ही पहा आपण अशी चिरून घ्यायची आहे मेथी. तुम्ही विळीवर पण चिरू शकता किंवा असं तुम्ही सुरीने पण चिरू शकता. अशा प्रकारे बघा आपली मेथीची भाजी एकसारखी अशी कापून झालेली आहे. हे पहा गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे गरम करत. आता कढईमध्ये मी तेल टाकते आहे. 1.5 पळी आपण तेल टाकायचं आहे. आता तेल तापल्यानंतर आपण मोहरी टाकून घ्यायची अर्धा चमचा. अर्धा चमचा आपण जिरं टाकायचं आहे त्यामध्ये. चिमूटभर बघा हिंग टाकायचं आहे. आणि 7 ते 8 पाकळ्या मी लसणाच्या इथे खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेल्या आहेत, त्या टाकायच्या आहेत. इथे मी लाल मिरची घेतल्या आहेत 2, हे बघा जास्त तिखट नसतात, त्या पण आपण टाकून चांगल्या अशा तेलामध्ये खमंग अशा ते लसूण वगैरे फोडणीमध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत, परतून घ्यायचे आहेत. आता आपण त्यामध्ये बघा कांदा टाकायचा आहे मध्यम आकाराचा बारीक चिरून. आता आपण असं परतून घ्यायचं आहे कांदा टाकल्यानंतर. आता आपण त्यामध्ये बघा मेथीची भाजी चिरलेली होती ती टाकायची आहे. मेथीची भाजी टाकल्यानंतर आपल्याला असं परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता भाजी परतून झाल्यानंतर छोटा टोमॅटो मी बारीक कट करून ठेवला आहे तो त्यामध्ये घालायचा आहे आणि परत आपण एकदा असं परतून घ्यायचं आहे. अत्यंत सोप्या पद्धतीने आणि खमंग अशी आपली मेथीची भाजी तयार होणार आहे. तुम्ही माझ्या पद्धतीने अशी करून बघा. आता आपण त्यामध्ये बघा पाव चमचा हळद घालूया. इथे लाल तिखट घालायचं आहे बघा थोडंसं. हे बघा धना पावडर टाकायचा आहे अर्धा चमचा आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि गॅस आपण आहे ना लो टू मीडियमच ठेवायचा आहे, कुठेही फास्ट गॅस करायचा नाही.
हे पहा, दोन मिनिटभर आपण असं परतत राहायचं आहे. हे बघा, त्यानंतर आपण त्यामध्ये बघा इथे हे बघा डाळीचं पीठ टाकणार आहे, म्हणजे बेसन पीठ टाकणार आहे मी, पाव वाटी टाकणार आहे. कारण आपलं मेथीची भाजी आहे ना ते किती होते त्या प्रमाणात आपण टाकायची, कारण मी 1 जुडी घेतलेली होती ना, आपण कसे खालचे देठ वगैरे घेतले नाही, त्यामुळे कसं आपल्याला मेथीची भाजी जास्त ती पानं मिळत नाहीत, म्हणून तसं आपण ते पीठ टाकायचं आहे. हे बघा, पीठ टाकल्यानंतर आपण असं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, कारण आपण पीठ टाकलेलं आहे ना. हे बघा, 1-2 मिनिटं असं परतून घ्यायचं परत आपण. हे बघा, हे पहा, आता आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर आपण असं हे बघा मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आणि हे बघा आपण आहे ना थोडासा पाण्याचा ना असा हपका मारायचा आहे त्याच्यावरती, हपका मारायचा, पाणी नाही ओतायचं, थोडासा असा हपका मारायचा आणि झाकण लावून आहे ना 2 ते 3 मिनिटं आपण शिजायला द्यायचे, कारण आपण त्याच्यामध्ये पीठ टाकलंय ना, त्यामुळे शिजायला द्यायचं आहे आपण. हे पहा, 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. आता आपण आपली भाजी बघूया. बघा, कुठेही आपली भाजी व्यवस्थित अशी झालेली आहे, कुठेही खाली अशी लागली नाही, कारण आपण थोडंसं पाण्याचा हपका मारलेला ना. हे बघा, मस्त अशी भाजी शिजलेली आहे. आता आपण त्यामध्ये बघा 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. शेंगदाण्याचा कूट घातला ना की ही भाजी अजूनही द्विगुणित अशी मस्त भाजी होते, एकदम चव भारी लागते याची. करून बघा तुम्ही अशा पद्धतीने. हे बघा, हे पहा, शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर वरून आपण थोडीशी अशी कोथिंबीर टाकायची आहे वरून. चांगली परत मिक्स करून घेऊया. आपली भाजी बघा, मेथीची पीठ पेरून टाकलेली भाजी, केलेली भाजी तयार झालेली आहे ही बघा. आणि खाण्यासाठी आपण ही भाकरी बरोबर भाजी खूप सुंदर लागते मेथीची. आणि तो चपाती बरोबर, तोंडी लावायला भाताबरोबर तुम्ही खाऊ शकता. चला आता आपण डिशमध्ये काढून घेऊया ही भाजी.
ही पहा, बेसन पीठ टाकून केलेली मेथीची भाजी. हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.